रामकृष्ण हरी माऊली, मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले चॅनलवरती लॉंग व्हिडिओ नव्हता मी बनवला, तर म्हटलं चला आता बनवूया. तर आता वाजलेत नऊ, मी आता दुकानावरून आले, मस्त फ्रेश वगैरे झाले, चहा ठेवलाय बनवायला, दिवाबत्ती वगैरे झाली. आणि यांनी मला काय केलं, यांनी सकाळीच मला सांगितलं अचानक की आपल्याला देवदर्शनाला जायचं आहे, गाडी वगैरे बघितली त्यांनी. तर आमची काय स्वतःची गाडी नाही आहे, त्यामुळे आम्हाला गाडी करूनच देवदर्शनाला जायला लागतं. बरेच दिवस आमचं चाललेलं की देवदर्शनाला जायचं आहे, पण योग काही येत नव्हता. म्हटलं चला अचानक का होईना हे निघाले तर आपलं यावं करून. तर आता इथून पुढचे व्हिडिओ आपले देवदर्शनाचेच असणार आहे, दोन तीन मी प्रयत्न करेन मस्त व्हिडिओ बनवायचे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा नक्की. आणि मला अजून खूप खूप तयारी करायची आहे, म्हणजे कपडे वगैरे काहीच भरलेले नाही आणि भाजी चपाती पण घ्यायची थोडे बनवून. आता रात्रीचं तर आम्ही इथूनच जेवून जाणार आहे, पण उद्या सकाळच्याला म्हटलं थोडंसं चपाती भाजी वगैरे बनवून घेते. तर नऊ वाजलेत आता, आम्हाला बारा वाजता निघायचे. आणि आता बघते मग पटापट आवरून घ्यायला लागेल मला. तर कपडे वगैरे काढले, सगळा घरात पसाराच पडलेला आहे, तर तो बॅगी वगैरे पहिले भरून घेते आणि मग चपाती वगैरे बनवायला घेते. चपात्या करायला घेतल्यात मी, पीठ वगैरे मळताना काही व्हिडिओ बनवला नाही. म्हटलं चला आता डायरेक्ट चपात्याच करून घेते, फटाफट आवरायला पण पाहिजे. तर मी आम्ही पाच सहा जणच होतो, तर मस्त अशा पंधरा सोळा चपात्या मी घेतल्या बनवून आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी बनवली. तर शेंगदाण्याची चटणी म्हटलं कशी भाजी वगैरे घेतली तर सकाळपर्यंत खराब व्हायची शक्यता असते, म्हणून म्हटलं शेंगदाण्याची चटणीच घेऊया. आणि म्हटलं मग नंतर तिकडे जेवायच्या टायमाला एखादी भाजी वगैरे घेता येईल. आणि संध्याकाळच्या जेवणाला पनीर भुर्जीच केली होती. तर पनीर भुर्जी म्हटलं चला आभी आभीला पण आवडते, मग घेतली बनवून. आणि सर्व स्वयंपाक तर माझा रेडी होता. म्हटलं चला आता किचन वाटा व्यवस्थित साफ करून घ्यायला. बघा घाई गडबडीत माझ्याकडून असंच काहीतरी गडबड होतच राहते, भांड्यांची आदळआपट होतच राहते. तर सर्व किचन वगैरे भांडी वगैरे घासून घेतली. आता किचन स्वच्छ करायलाच पाहिजे, दोन दिवस घर बंद राहणार, मग थोडंसं जरी खरकटं वगैरे किचन वाटा चांगला न जर नाही आपण साफ करून गेलं तर घरात वास वगैरे यायचं शक्यता असते. मग मी असं स्वच्छ साफ केल्याशिवाय कधीच घराच्या बाहेर निघत नाही. तर बॅगी वगैरे पण भरल्या होत्या, कपडे वगैरे मस्त असे तयारीत तयारी झालीच होती, पाण्याच्या बाटल्या वगैरे भरलेल्या. आणि म्हटलं चला आता माझं तयारी करून घेते. ड्रेस वगैरे चेंज केला, केस विंचरली आणि मस्त असं तयार होऊन हे पण आले होते दुकानावर दुकानावरून. तर म्हटलं चला आता जेवण करून घेऊ आणि निघूया. जेवण वगैरे केलं आम्ही आणि निघालो. आता बॅगी वगैरे घेतल्यात खाली, आभी पुढे गेलाय. तर बघा गाडीमध्ये पण व्यवस्थित बॅगी वगैरे लावून घेतल्या आणि पाण्याचा बाटलाही ठेवून घेतला कोपऱ्यात.
गाडी मोठी होती त्यामुळे काही एवढं वाटलं नाही. सामान वगैरे मागं डिक्कीत मस्त असं बसलं. यांना म्हटलं नारळ फोडून घे गाडीला, ते नारळ फोडून घेतला यांनी. आणि हे दोघे जे दिसत आहेत ना ते यांचे मित्र आहे, दुकानावरचीच ओळख आहे. याचं नाव नागेश आणि जो गाडी चालवतो त्याचं नाव मानस आहे. तर मस्त असं आम्ही देवाची गाणी लावली आणि प्रवासाला सुरुवात केला. प्रवास हा छानच होणार आहे मस्त असा. तर म्हटलं चला, भक्ती बघा व्हिडिओ बनवत होती. तर व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला.